भ्रमरामधला अवगुण काय आहे? एखाद्या फुलामध्ये गेला, मकरंद सेवन करायला लागला तर तो त्या मकरंदाच्या अधीन होतो. वास्तविक त्याला बाहेर निघता येत नाही का भ्रमराला? बाहेर निघता येतं ना भ्रमराला. काष्टच म्हणजे एखाद्या लाकडामधून तो बाहेर येऊ शकतो, तर कोमल फुलामधून का बाहेर येऊ शकत नाही? माऊली म्हणतात त्या फुलाच्या अधीन व्हायचं नाही. मग तो जर अवगुण तू टाकून दिला ना, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा, तर तुझ्यामध्ये गुणच आहे. व्यक्तीमध्ये एखादाच अवगुण असतो, त्या अवगुणामुळे त्या व्यक्तीच्या गुणांची माती होते. म्हणून माऊली म्हणतात तू अवगुण टाकून दे, तुझ्यामध्ये गुण आहे. सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. मग काय कर, चरणांचा आनंद घे. चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. कसं